काळ्या मसाल्यामध्ये शेवगा, तर तो म्हणजे आम्ही घरगुती स्वतः काळा मसाला बनवून बनवतात. आता माझ्यासमोर आहे पनीर हॉट पॅन, तर हे आहे chef special paneer mix veg. हे आहे पनीर टिक्का. पनीर टिक्का म्हणजे तंदूरमध्येच बनवतात आम्ही.
मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये तुमचं स्वागत आहे. शहरामध्ये जर येणार असाल तर खास सिडको बस स्टँडपासून 15 मिनिटाच्या अंतरावर केम्ब्रिज चौक लागतो, ज्याचं नाव आता राजमाता जिजाऊ चौक असं झालेलं आहे. तर या जिजाऊ चौकामध्येच हॉटेल नंदनवन आहे. तर आपल्यासोबत हॉटेल मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या हॉटेलमध्ये काय काय जेवण मिळतं ते थोडक्यात जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार दादा, तर मी chandrakant fad, बीड जिल्हा, तालुका परळी पासून एक कनेरवाडी गाव आहे. ह्या व्यवसायामध्ये परळीला म्हणजे कनेरवाडीच्या घाटाच्यावर परळी अंबाजोगाई रोडवर माझे 3 हॉटेल आहेत. तर इथे एक संभाजीनगरमध्ये एक शाखा चालू केली, कॅम्ब्रिज चौक जालना रोड ह्या ठिकाणी आपलं हॉटेल आहे. म्हणजे सोप्या ठिकाणी आहे हॉटेल कस्टमरला येण्यासाठी.
तर इथे शाखा सुरू करण्याचं कारण काय? आता परळी आणि छत्रपती संभाजीनगर फार मोठं अंतर आहे, तर तुम्ही ग्रामीण भागातील आहात, इथे सुरू करण्याचं कारण काय?
तर तिथे 3 शाखा असल्यामुळं पण एक माझा असा विचार झाला की एक मेट्रो सिटीमध्ये जाऊन एक कुठंतरी कानाकोपऱ्यामध्ये एक जर हॉटेल चालू करावं, तर आपण इथं जे परळीच्या एरियात जे चव देतो ती चवसुद्धा त्या मेट्रो सिटीत देण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. सध्या श्रावण महिन्याच्या हिशोबानं चांगला प्रतिसाद आहे. माझं एक स्पेशल म्हणजे एक कंदुरी मटण आहे. कंदुरी मटण म्हणजे एक आपण शेतामध्ये जसा डवारा करतो त्या टाईप म्हणजे स्वतःच मी बनवतो. आणि आता श्रावण महिना असल्यामुळं कंदुरी मटण सध्या स्टॉप आहे. सध्याच्या स्थितीमध्ये आम्ही एक व्हेज पूर्ण डिशेस आहेत आमच्याकडे, तुम्ही बघू शकता त्या व्हेज डिशेस. आता माझ्यासमोर आहे पनीर हॉट पॅन, तर हे आहे chef special paneer mix veg. हे आहे पनीर टिक्का. पनीर टिक्का म्हणजे तंदूरमध्येच बनवतो आम्ही. त्याच्यानंतर हे बटर नान, हे लच्छा पराठा, ही ज्वार रोटी, गव्हाची चपाती, बाजरी रोटी आणि स्पेशल काळ्या मसाल्यामध्ये शेवगा, तर तो म्हणजे आम्ही घरगुती स्वतः काळा मसाला बनवून बनवतात. त्याच्यानंतर ग्रीन सलाड पण आहे, ते तर कंपल्सरी असतो. ते श्रावण महिन्यामुळं ते पूर्ण डिशेस आमच्याकडं आहेत.
तर मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता पनीर हॉट पॅन म्हणजे अतिशय वेगळ्या पद्धतीची ही डिश आहे आणि चवसुद्धा अतिशय अप्रतिम आहे. बाजूला आहे शेख स्पेशल, इथले जे कुक आहेत त्यांच्या पद्धतीनं ही डिश बनवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला पनीर मिक्स व्हेज म्हणजे मिक्स व्हेज करून त्यामध्ये ते बनवले जातात. ग्रेव्हीसुद्धा वेगवेगळी आहे, एक येलो ग्रेव्ही आणि एक रेड ग्रेव्ही आहे. त्यांच्याकडचा शेवगा मसाला अतिशय युनिक डिश आहे. शेवगा खाण्यासाठी सुद्धा त्या भागामध्ये खूप लोकं जात होते, तर आता छत्रपती संभाजीनगर शहरातील शेवगा प्रेमींना ही डिश चाखायला मिळणार आहे. सोबत पनीर टिक्का तर आहेच, म्हणजे बऱ्याच जणांची आवडती ही डिश आहे, लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो त्यांच्याकडे खास करून आहे ब्ल्यू लोगन आणि दुसरं आहे ते मिंट मोजिटो. हे जर पिलं तर एक जेवणाचा तुम्हाला आस्वाद मिळणार आहे. याशिवाय त्यांच्याकडे बाजरीची भाकरी आहे, चपाती आहे, ज्वारीची भाकरी आहे. ज्वारीची भाकरी शक्यतो बऱ्याच हॉटेलमध्ये मिळत नाही, परंतु त्यांच्याकडे ज्वारीची भाकरीसुद्धा आहे. म्हणजे ग्रामीण भागाचा जो एक लुक आहे तो तुम्हाला या हॉटेलमध्ये मिळतो. हॉटेल अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहे मित्रांनो. अस्सल झणझणीत चव आणि विशेष म्हणजे मित्रांनो, कंदुरी मटण तर आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे, परंतु खास करून त्यांच्या भागातील चव छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तुम्हाला श्रावण संपल्यानंतर मिळणार आहे. आणि आपण त्यावेळी पुन्हा इथे येऊ आणि कंदुरीचे खास व्हिडिओ आपण बनवून आपल्या पेजवर आणि चॅनलवर प्रसिद्ध करणार आहोत. कारण म्हटलं तर जे नॉनव्हेज खवय्ये आहेत त्यांना सध्या गैरसोय होते, कारण आता एक बोकड कापावा लागतो. कुठलंही कंदुरी जेवण जर बनवायचं असेल तर एक अख्खा एक बोकड लागतो आणि एक 2-5 किलो आणून त्याचं कंदुरी मटण होत नसतं. त्यामुळे त्यांनी श्रावण महिन्याची वाट बघा असं सांगितलेलं आहे. श्रावण संपल्या संपल्या या ठिकाणी तुम्हाला समोरच बोकड दिसेल आणि खास करून तुम्ही इथे येऊन अस्सल परळी स्टाईलमध्ये नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, सध्या तरी तुम्ही आता श्रावणामध्ये या व्हेज डिशचा आस्वाद घ्या, पुढे तुम्हाला नॉनव्हेजचा आस्वाद घ्यायचाच आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खास करून झणझणीत जेवण मिळण्याची तुम्हाला संधी लवकरच मिळणार आहे. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा आणि इथे या. धन्यवाद.